नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. काय चाललंय याच्या पहिला. आणि <laughs> कालपासून नाही, परवापासून आमच्या इथं असं एकदम असं 7 नंतर पाऊस पडतोय आणि इतकं जोरात ना. आता झालेच वातावरण कसं बघू शकता. 5 वाजलेत पण वातावरण बघा कसं झालं. संध्याकाळ एक 6 वाजल्यासारखं झालं गेलं आणि 7ला पाऊस सुरू होतोय. काल तर काय झालेलं, लाईट पण नव्हती 11 वाजेपर्यंत. लाईट नाही, पाऊस वारं चालू होते बघा. आता पण झाले असंच वातावरण एकदम पावसासारखंच एकदम असं चाललेलं आहे. चला म्हटलं, म्हणून मी काय केलं, म्हणजे लाईट जाणार ना, लाईट गेली का मिक्सर लावता येत नाही. मिक्सर लावून घेतला. मिक्सरला काय लावलं माहिती आहे का? हे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं हे बारीक केलेलं आहे. कशासाठी माहिती आहे की आज करणार आहोत मस्तपैकी पनीर. पनीर आहे, पनीर आहे, पावशेर आहे. पनीर करणार आहोत. पनीर आणि त्याच्यासाठी आणलेला आहे मस्त पनीर शाही मसाला. पनीर मसाला. आज पनीरची आहे, आज काय म्हणतात बेत, <laughs> आज पनीर बेत आहे छानपैकी. म्हणून तयारीला लागलेले. म्हटलं मिक्सर लावून घेऊ आपलं, लाईट गेली तर मग सगळंच राहिलं. आणि आता काही संध्याकाळचं जरा चहा बी वाटत नाही. काय खायचं आहे? कलिंगड. इतकं लाल आणि गोड आहे ना. फ्रीज घ्यायचं आहे आता गुढीपाडव्याला. खूप जुना आहे. असं काय देऊ वाटत नाही, पण आता काय झालं, चाललं नाही, जरा लाडाला आलंय, म्हटलं देवा आता. आठवण आहे ना, गेले 20 वर्ष झालं आहे, कसा देऊ वाटणार. किती छान क्यूट असा मस्त. मग आता गुढीपाडव्याला एक्सचेंज करायचं आहे. हे बघू शकता किती छान लाल आहे. <laughs> असं दिसेल छान, मस्त आहे लाल आणि थंड आहे. आताच काढले फ्रीजमधून, थंड आहे. तर खायचं हे जरा आणि कामाला लागायचं स्वयंपाकाला मस्तपैकी. हे आहे टरबूज आहे, ते पण चिरून ठेवलेलं आहे. एक दोन दिवसच ठेवायचे, जास्त तर कशाला ठेवायचं. ठेवलेलं आहे, आता झालेलं आहे मस्त. स्वयंपाकाची ती सगळी तयारी झालेली आहे. काय काय बेत आहे, 2 दिवसच राहिले, गुढीपाडवा आहे. हो ना, आज कुठं आहे? गुरुवार ना, शुक्रवार शनिवार राहिला आहे. मग झालं, गुढीपाडवाच आहे.
बाहेर जायचं मग ते दुपारचं ऊन असतं आणि संध्याकाळचं हे असं वातावरण होतंय. लगेच पाऊस पाऊस सुरुवात होतं. काय बाहेर जायची पण सोय राहिली नाही. ऊन ऊन खूप असतं. अरे बापरे, पाऊस यायला लागला. थेंब थेंब पडायला लागलेला आहे. चला, आता आवडतो का मग या कलिंगड खायला. कलिंगड खाणार आहे आता मस्तपैकी आणि पनीरच्या भाजीची तयारी करायची. छानपैकी करायचं, असं रस्सेदार करायचं, ना पातळ ना जास्त घट्ट, मीडियम करायचं. पाव किलो आहे, भरपूर होतं, खूप होतं. आणि काय करायचं होते, हॉटेलमधलं आणायचे, चारच पीस मिळतात आणि कितीला बाई? 250ला कुंड का ती हंडी, 250ला हंडी. ते आपलं पाव किलो आणलं 125 रुपयाचं तर खूपच, खावा किती पण. करायचं मस्तपैकी कांदा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण ह्याचं वाटण करायचं आणि आपला मसाला आणि करायचं. मस्त होतं, हॉटेलसारखं होतं छान आणखी. आता घेतो आवरून मस्त छानपैकी. चला म्हटलं करा एक व्हिडिओ. वातावरण खतरनाक झालंय बरं का. आत्ता एवढ्यात लगेच काळोखच पडलं. विजा चमकतात. बापरे, हे बघा. <laughs> चला, आवरतं. इसी बात पे धन्यवाद.